नमस्कार आहे मित्रांनो. तर जरा आमच्याकडे दोन चार दिवस खूप पाऊस होता आणि पाऊस असल्यामुळं की नाही लाईटीचा घोटाळा आणि पाव गावाकडं कसं खेड्यापाड्यात थोडासा भुरभुर झाला तरी लाईट गो, ते म्हणतात ना बारिश गिरती आ आणि लाईट जाती रातभर तसं. तर आता त्यामुळं काही व्हिडिओ आले नाही दोन चार दिवस आणि आता याचे पण कॉमेडीचे पण नाही आणि ब्लॉगिंगचे पण नाही, काहीच नाही. तर आता ह्या आजचा काही छोटासा व्हिडिओ आणि यामध्ये काय काय घडतंय आज माझ्यासोबत एका ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि आपले पैसे आहेत त्या एका व्यक्तीकडं, तर त्याचे आणि आपले आज जोरदार भांडणं होणार आहेत आणि ते भांडणं होताना मी चोरून असा व्हिडिओज करणार आहे, कारण त्याला आपण गपगुमाना मागतोय ना इज्जतीनं, तर तो काही आपले पैसे परत करत नाही आहे. आणि आज रविवारचा दिवस बाजार आहे आणि तो इथंच आलेला आहे. त्याला कॉल केला आणि त्याने म्हटलं आहे की या या हॉटेलमध्ये ये, तर त्या हॉटेलमध्ये आता मी चाललो आहे. बघूया आता तिथं भांडणं आमचे काय काय होते ते बघा पूर्णपणे. आणि तुम्ही पण सांगा मित्रांनो, आपण एखाद्या समज एखाद्याजवळ समजा जर आपण काम केलं आहे तर आपल्या मेहनतीचे पैसे आपण का बरं सोडणार? आपण सोडणारच नाही, कारण ते आपल्या कष्टाचे पैसे आहेत ना व किती काम करावं लागते तेव्हा कुठं तर पाच सहाशे रुपये हजेरी भेटते आणि त्यातून चार पाच हजार रुपये जर ते आपले बुडवत असतील मग काय करणार, भांडणं तर होणारच. आणि आपण पण त्याला आता रिकामी पिशवी पिशवी घेऊन आलोय मी, तेलाचा डब्बा फिब्बा तेल फिल न्यायचंय. तर चला नीट मागून बघायचं पहिल्यांदा, जर दिलं तर ठीक, नाही तर मग त्याला झोडपूनच काढणार आज मी. हा माझं लय टाळका हल्लंय आता बघा की तुम्ही पण. त्या मायला पळून गेलं ते पळून गेलं लबाड लांडग. मला म्हणतोय तिथं ये, हॉटेलमध्ये बोलवला, पळून गेला, आलाच नाही तिथं तो. त्याच्या मनात पैसे बुडवायचे बाकी काही नाही. त्याला त्यानं मला सरळ सांगून टाकावं की मी पैसे देणारच नाही, विषय क्लोज ना, कशाला विषय लांबवेल काय राव. आणि पावसा पाण्याचं त्यानं मला लई टाइम वेस्ट केला माझा. मग मी पण विचार केला आता हा काही नाही सापडणार, बघू म्हणलं याला एकदम निवांतपैकी एखाद्या दिवशी केला मग बाजार थोडासा आपला आणि निघालोय परत. ते काय केलं यात बाजार आहे, गाडी आपली चालूच ठेवली मी, गाडी बंदच केली नाही, कारण निघणार आहे लगेचच बसणार आहे मी गाडीवरती. तर लेकरांना खायला वगैरे घेतलं, थोडंसं माळवा केला, कपडे वगैरे लेकरांना घेतले. ते काय आर्यनचं ते कंपवास वगैरे ते तुटला होता, त्यानं ते मागवलं. मग एकाला नेलं की दुसरं मला सोडणार नाही, त्यामुळे दोघांना पण घेतलंय सगळं. जे काही एकाला घेत असतो मी ते दोघा तिघाला, दोघांना तर नक्कीच घेत असतो. पोरीचं कसं की तिचं काय इच्छा असते तर छोट्या छोट्या तिचं ते सगळं माझ्याकडं प्रत्येक आठवड्यात तिला मी कपडे वगैरे काही ना काही घेतच असतोय. पण पोरांचं कसं एकाला घेतलं दुसऱ्याला घ्यावंच लागतंय, नाहीतर मग मी घेतच नाही, असं आहे माझं. तर चला आता मी घरी निघालोय आणि तो माणूस तर काही भेटला नाही, फसून गेला निघून पळून. त्याला मी सोडणार नाही, त्याच्या ला गाडी बंद पडली, आता काय थांबतो जरासा. तो जरी मेला तरी मी पैसे बुडू देणार नाही, असा व्यक्ती आहे मी. हा, तिचं ते मड्यावरनं पैसे उचलून आणेल मी. त्यांना किती जरी बुडवण्याचा प्रयत्न केला तरीही हा त्याला चांगलं का नाही तो माझ्या तावडीत सापडू द्या, त्याला गोड बोलूनच बोलवणार मी आणि दोन चार कानाखाली लावणार, ते पण माणसात त्याची इज्जत घालवणार. पाच हजाराचं त्यांना सरळ सांगून टाकावं की बाबा मला देणं होत, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो. आता म्हणला हॉटेलमध्ये ये, तुला दोन हजार तरी देतो. आणि काय दिलं ढेकळं, गेला पळून. त्याला बघतोच हां मग, आणि त्याला मारताना मी व्हिडिओज काढणार आहे का, त्याच मला इज्जतच घालवायचे. त्यानं माझ्या कष्टाचं पैसे बुडवतोय म्हणल्याच्या नंतर मला किती राग असेल, असेल का नसेल? असेल. तर चला मग आता भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओत. कसं आहे वातावरण एकदम झक्कासपैकी, ए मैंदाळ वातावरण, पाऊस पाण्याचे दिवस. आणि अशात मग जास्त वेळ बाजारात बसून काय मग काय भिजत जायचं काय, सगळं भिजवून. हं? तर चला जाऊ, रस्त्याच्या कडेलाच आहे मी. लोक बघती ती म्हणत असतील येडा येडा येडा, मी येडा. चला एखादा घाबरतील ही बाया मात्र इकडं खुरपत फिरपत असतील रानात, भूताला गय माय म्हणतील का नाही हो, जाते मी आता. हं? हं? चला बाय.